नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. भुईमूग त्याला म्हणतात आणि त्यापासून वडे बनवतात. बघा, तीन ते चार तास हे भिजवून ह्याची अशी सालं निघायला लागतात. हे मी काढून घेतलेत सालं असे. आता हे दाणे आपल्याला पाट्या वरवंटावर वाटून घ्यायचे आहेत आणि पाटा वरवंटा नसेल तर मग आपलं मिक्सर आहेच. हिरव्या मिरच्या, लसूण, त्यानंतर आल्याचा तुकडा आणि जिरे, हे सगळं ह्याच्या सोबतच वाटायचं. हे असं पण जाडसर वाटून घेऊ. हे वाटलं साधारण हे असं जाडसर आपण वाटून घेतलं. उकडलेला बटाटा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, असे वडे तयार करून घेऊ.